शिरपूर तालुक्यातील अल्पवयीन बालिकेवरील अत्याचाराच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मोर्चानंतर शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स चौकात झालेल्या रस्ता रोको दरम्यान पोलिसांवर हल्ला करण्यात आला. यामध्ये पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्यावर चाकूने वार करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत 7 संशयितांना अटक केली असून त्यांना न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अनिल गंगाराम पावरा वय 20, सागर जागीरलाल पावरा वय 20, सुनील लोटन सोनवणे वय 23, तिन्ही राहणार दैवत, राहुल संजय भील वय 19, कुणाल सुभाष भील वय 19, दोन्ही राहणार सोनगीर, दिनेश रमेश पावरा वय 19 राहणार बोराळी आणि जगन सतीश भील वय 19 राहणार हाडाखेड अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल चंदन सोनार यांनी फिर्याद दिली असून त्यानुसार 18 ऑगस्ट रोजी काढण्यात आलेल्या मूक मोर्चा शांततेत पार पडल्यानंतर काही तरुणांनी अचानक प्रक्षोभक घोषणाबाजी सुरू केली व गुजराती कॉम्प्लेक्स चौकात रस्ता रोको केला. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला असता जमावातील काही तरुणांनी पोलिसांच्या अंगावर धाव घेतली. दरम्यान संशयित जगन सतीश भील याने धारदार शस्त्राने पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पाठीवर वार करून त्यांना जखमी केले. या घटनेनंतर पोलिसांनी सौम्य बळाचा वापर करून दंगल नियंत्रणात आणली व 7ही संशयितांना अटक केली. 19 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजच्या सुमारास संशयितांना शिरपूर येथील सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी हे करीत आहे.